पिनून बैलगाडी इकडं आणून सोडली, त्यांच्याबरोबर चारा पाणी नाही काही नाही. हां, त्यांना गोठ्यात बांधायचे आता. ते आता कुठे गेला काय माहिती, नांगर येतात बैलगाडीमध्ये. आले या पोराला काय काम सांगा काय नाही, सगळं घरी जाऊनच पाहावं लागेल त्याला. आता इकडं झोपलाय पण आईला काय बास आहे बाता बाबा. काय रे ए पिना, पिन्यो, ए पिन्या,
का मामा?
काय रे झोपलाय?
हो.
हा,
माझी तब्येतच जाम झाली.
काय होतंय काय तुला?
रात्रंदिवस उभं राहतो मामा.
नाही मग रात्री आता आहेच, आता उभाच आहे मग कोण नाही म्हणतोय. हा, अरे ती बैलगाडी कुठं सोडली तो, त्याच्या बरोबर चारा पाणी नाही काही नाही, गोठ्यात बांधले नाही. हा,
बांधतो बा, तुम्ही बांधा नाही आवड पाहिजे.
ते बैल माव धावत आहे तो काळा बैल पाय बरं.
हा का? हा का?
आणि किती लांब बांधले, पोरं सोरं खेळायचे तिकडं. हा, थोडे आकडून बांधायचे.
जाऊ दे आता.
आता गोठ्यात नेऊन बांध.
हा,
हा, त्याला चारा पाणी कर.
बांधतो थोड्या वेळा ना.
अरे भाऊ ऐक, अरे वाघ सुटला इकडं एक तर, ते शेजारी आपल्या ते ज्ञानेश्वर साळवे नाही का आपला, त्याच्या दोन शाळ्या खाल्या रात्री वाघाने.
हा, काय चावला त्या?
हा, म्हणून म्हणतो भाऊ आपले बैल आहे ना गोट्यामध्ये बांधून दे निवाऱ्याला.
हा,
आरची कुठे गेली?
ती गेली तिळगुळ वाटाय.
तिळगुळ वाटायला?
हा, आपल्या भाऊ बांधन.
किती टाइम झाला जाऊन?
2-1 तास झाले.
2-1 तास झाले.
हा.
आले पुरे लव का सांगेल येळशीर घरी यायचं आहे, पण लय ऐकत ही फिंदाड. तू उड बरं, ती कुठं गेली ना तिला घेऊन ये बरं पहिले, कारण वाघ सुटलाय भाऊ. जान जवान पोरगी आपली मावाली, तिला पाहून आण पटकन. वय वय बरं. हा हा, म्हणा मामाला खवळले म्हणा.
जाऊ का?
वय.
हा, सांगत.
हा, लवकर ये, मी सायकल लावतो इकडं.
हा, यायला पण मग एवढा टाइम तिकडं काही गरज नाही.
आता काय बसली असेल भाऊ, मग आता काय करतो, चहा पाणी घेत तिळगुळ वाटायचं म्हटलं हो, याच्या घरी त्याच्या घरी, बरोबर आहे की नाही?
मामा, हे सगळे लाड तुमचे.
हा, आता मग आता लाड नाही करा मग काय करतो?
हा, तिला पोरांचे फोन येते पार, काय सांगू तुम्हाला.
हा, हो हो.
लई वखत सांगितलं मी, लहानचा मोठा तुम्हीच केलं मला. हा, मान मान तिचं लग्न लावूनच देणार आहे ना तुम्ही.
अरे भाऊ ती अजून शाळा शिकते, थांब ना जरसाक.
हो मामा, तुम्ही काय बोलत्या, ती लहान होती, मी चौथी सोडून तुमचे इड बारे बिरे देत बसलो, जनावर बांधित बसलो, तिच्यासाठीच केलं ना.
हा, नाही मग केलं तो बरोबर केलं का काय? तो काय लोकांचं केलं का? मामाच्याच घरी करू राहिला ना.
हा ना मग, पण मग माल देणार आहे का नाही?
आणि मग आणि तुला काय, मी आहे ना, मामा आहे ना.
ती दुसऱ्या संघ बोलती ना, मा इड नुसतं काळजात दुखत हो.
हा, तू तिच्याकडे लक्ष देतोस का आला तू?
हा.
का बर?
तो तो काम चालून द्यायचं तिच्या काला ते करत राहते. तिला असे किती फोन येते माहिती आहे का?
किती?
मग मला माहिती, माही पोर आहे का, मला माहिती आहे का? हा.
अरे काय मामा तुम्ही बोलता?
मग
हा? तुमची पोत तुमच्या ताब्यात आहे का मामा?
मग ताब्यात नाही, मग कुठे गेले मी? हा.
बाबा, तुम्हाला पटल ते करा.
आणि मग अरे पोर माल इतकी हुशार आहे, ती शाळेत एक नंबर आणती.
हा हा?
हा, एक नंबर.
पोलिसाचे फटके मी खाले मी.
काय सांगतोय?
मग खिडकीतून कॉफ्या द्यायचो म्हणून तिचा नंबर आलाय.
हा का?
मग पोलिसांचे फटके खाले, किती खाले.
तो ना.
अहो डवळ्या दांड्यानं आणलं मामा, लाल लाल केलं.
मग तो काल जायचो कॉप्या पुरवायला?
तीच म्हणायची.
काय ती म्हणायची चालेल. अरे तो इकडे तरी म्हटलं गहू का वाळावला? हा, तरी म्हटलं हा कुठं जातोय?
कॉलेजला जर गेली एखादा टाग्या पाहिला हात धरला तर बुंक.
काय? हा हा.
तिचं काय भरोसा.
कस काय जाईल? अरे भाऊ पोर बाबूरावची.
तुमचं लक्ष नाही, मला जोडीदार सांगा त्या मामा.
अरे काय जोडीदार ऐकतो भाऊ, आपली पोर तशी नाही.
मला माहिती नाही मामा.
नाही नाही, असं काही नको, डोक्यात डोक्यात काही खुळं घालू नको जरा.
मामा I I मामा.
हा. गागू नको. वय तिला बोलणार वय, पाहून आण पटकन वय.
हा जाऊ. मला द्या.
अरे तुलाच देणार आहे का आता? लोकल देणार आहे का?
आणि गेली पळून,
बासा एकच आहे, पोरं एकच आहे मला.
पळून गेले हो.
कस काय जाईल?
भरोसा आहे.
जाय तू वय, घेऊन ये तिला वय.
हो जाऊ का?
मला दा मामा पाहू राहिले तुला कवाचे. हा, तिला घेऊन ये.
हा घेऊन.
हा, ये लवकर.
हा अख्खं गाव शोधलं तरी आजची दिसली नाही बा. आणि इकडेही नाही इकडेही नाही, कोणी पाहावं? हं? काय बोलावं आता?
हॅपी संक्रांत तुला पण. नाही अजून घरी नाही ना गेली मी. तू भेटून गेला पण माझं मन नाही ना राहते इथे. हा, तू परत ये मला भेटायला. नाही ना. तू कशाला आला होता मग? तुला जर इथे मला येऊन 2 मिनटं भेटायचंच होतं, मग आलाच कशाला? नको ना. नाही. सॉरी ना बाबा, नाही बोलणार परत, नाही बोलणार, नाही बोलणार. उद्या उद्या कॉलेजमध्ये भेटू. कुठे? नाही नाही, ते प्रिन्सिपलचं आहे ना ऑफिस, त्याच्या पाठीमागे त्या रूममध्ये कुणीच नसतं. नाही नाही, आमच्या कॉलेजच्या सगळ्या पोरींचं म्हणजे तो अड्डाच आहे. हो, मी चावी वगैरे घेऊन ठेवेन. माझ्यावर सोड ना, मी आहे ना. मला डेअरी मिल्क घेऊन ये. हं. पागलच आहे तू. <laughs> एक मिनटं थांब हं. काय भूतावानी पाहू राहिला, डचकले ना मी.
हं? कोणाशी बोलत?
तुला काय करायचंय?
उद्या कॉलेजला काय कोणची चावी?
ते कॉलेज मरू दे, ते चावी मरू दे. तू असा अचानक कस का आला? मी मेले असते तर.
मामानं सांगितलं तुला पाहायला जाय म्हणून आलो.
बरं झालं आला, आला तर आला, असं येऊन उभा राहिला की मी डाचाकले.
डाचाकली म्हणजे तू फोन बोलती. चल मामा.
आता मग बोलू दे ना.
हा
तुझ्या फोन बोलते का? नाही, फोन माझा, बॅलन्स माझा, परत सिम माझं, तुझं काय बिल येतं? हं,
आईला लय अवघड पोरी तू.
मग तू कशाला माझ्या नादी लागतो?
तू काय बोलली माहिती फोन?
मी काय बी बोलू, तुला काय करायचंय? माझं तोंड आहे. या बाय पिण्या नीट राह बर का. हं. मी ना मा दादामुळे तुला सहन करते, नाही तर ये इतके वेळ ना तो हातपाय तंगडे मोडून टाकले असते मी. नाद नको करू माझा, तुला मी आत्ताच सांगते.
तू काय बोलली?
अरे पण मी काही बोलू, तुझं काय बिल जात आहे? तुला काय त्रास आहे का? बोलत होते मी माझ्या मित्रासोबत, तुला काय त्रास आहे बोल.
मित्रासंग बोलत होती ना?
हा,
असे तुला किती मित्र आहे?
जेवढे तुला नसतील तेवढे मला मित्र आहे.
ऐ तू एक काम कर, घरी चाल.
मग येईल ना, मला घरीच यायचंय ना मग.
चाल ना मग.
हा चाल,
ऐकायची तर कधीच नाही तू.
हा चाल.
चाल
हॅलो, मी तुला नंतर कॉल करते, या पिण्याने मला पाहिजे. हा बाय. चाल
चाल
अरे पाणी काय बारीक येऊ राहिलं काही? हं? नळाला पाणीच लय कमी सोडलं बरं का, पाहावं लागेल सकाळी पंचायतीमध्ये जाऊन.
चाल नाही
दादा.
हा आली काय?
हा मी आले.
कुठे गेलती का तू?
आणली गौसून.
कुठं गाव असली तुला ही?
मोठ्या नानाच्या घरी होती.
अय आजचे खोट नका बोलू, खरं बोल.
दादा तुम्ही नानांना फोन करा आणि विचारा मी कुठं होती.
काय रे तू काय म्हणतोय, ती काय म्हणती?
मामा हे खोटा बोलते, कुठं वाटी विचारा.
काय काय
दादा मला दम लागला होता म्हणून मी तिथं त्या वाट्याजवळ बसले होते. मग बसू बी नको का? तेवढ्यात मला फोन आला, मी फोन बोलत होते, मग त्यात काय एवढं
तू ऐकलं का काही? काय ऐकलं?
म्हणा मी कॉलेजला येऊ दे आले का करू काहीतरी म्हण.
हा
करू काहीतरी?
हा चावी माग
किती खोटं बोलतो दादा. मला प्रिन्सिपल सरांचा चावी त्यांनी माझ्याकडे दिलेली बाजूच्या रूमची, तिथं सगळं बेंच वगैरे ठेवलेले.
हा. हा.
तर मला टीचरांचा फोन आला, ते मला म्हणे तिच्या रूमची चावी. म्हटलं हा माझ्याकडे, मी देईन उद्या.
हा.
सरांचा सरांचा
हा तू बापरे, तुला काय माहिती रे बाई, तुला मी आता सांगतो, तू नीट राह, तुला लग्न करायचं ना माझ्याशी, मग बस.
हो
हा तर दादा मग मी मॅडमला म्हटलं की मी देते तुम्हाला चावी उद्या आल्यावरती.
हा.
मग मी काय बाई वाईट बोलले? हा तुम्हाला पिना लावतो,
अगं पण तू त्या चाव्या सांभाळतीस का आला?
मी मॉनिटर आहे ना. मग
होय मामा
चावे शिपाई राहते का पुरी राहते?
मेन डोरची चावी त्यांना देतीन का?
काय बोलती पुरी, पण तोही नाही खोटा बोलायचा ना, असं नाही ना.
म्हणजे दादा मी खोटं बोलते तुम्हाला, याच्या विशेष माझ्यावर नाही.
अरे पण तो किती वर्षापासून तो आपल्या काही माहिती ना?
म्हणजे मी नाही राहत का मग?
अरे पण तू आहे, पण थोडासा विश्वास ठेवायचा. तो भाऊ बोलायला आलता तुला टपके नाही.
ओ मामा, ओ मामा, ही एवढी एवढी होती बट मी हिला शाळेत नेऊन घालायचो मामा. खरं खोट?
अरे घातले घातले घातले.
माझा जे विचार कर आणि हिचा बालतिकच काय.
मग आता तोंड जोडितो का?
मग आता मरू का?
अरे गप ना भाऊ, अरे गप नाही भाऊ, ए. अरे गप.
नाही तर हिच आणू का?
आता तो आला नाही रट्टे करा ती.
तुला मी काय सांगितलं होतं?
अरे गप की बसा ए पोराओ.
काय सांगितलं होतं मी तुला?
ए पुरी ए, अरे अरे काय अंगावर
त्याला सांगा मग. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं त्याला, मला असं नाही, मला चाळे अजिबात नाही आवडत.
ए, अरे गप ना तू, गप ना.
मामा लहानपणा पुन्हा हानीत आली मा.
तुला लग्न करायचंय ना?
हा मग.
कोणाशी? याच्याशी? आणि मी थोबाड पाय आधी आरशात. मी नाही रिकामी तुझ्याशी लग्न करायला.
ए पुरी, अरे गप ना, गप ना.
नाही, माझ्या जीवनामानाचा प्रश्न आहे, माझी लाईफ आहे, मला जशी जात तशी जगल मी. मी याच्याशी लग्न नाही करणार दळभद्राशी.
मेला काय झालं?
मी नाही करणार लग्न.
तो बादशाह आहे भावाला.
असू द्या, मान्य काय गरज त्याला. काय याच्या घरी जाऊन राहता येत नाही का? काल आपल्या इकडे राहतो. तुझ्या आई बाबाची तुला आठवण येत नाही का रे? इकडे येऊन राहिला तर राहिला, वरतून नुसता माझ्या माग माग शेपटावाने हायचे.
मामानी चांगलं म्हणून राहिलो.
घे मामाचं नाव घे. मला जसं कळतच नव्हतं, मला अक्कलच नव्हती ना तवा.
हिचे आहे ना लक्ष न देणार नाही राहिले. तुम्ही माझशी लग्न लावून द्या, नाही तर मी पळून नेली हिला. जाऊ द्या.
अरे काय बाता करून राहिला तू पिण्या?
खरंच.
हा आणि मा समोर.
दादा.
मला आहे ना मामा, तुमच्या पाया पडल, पण हिचे लक्षण चांगले नाही राहिले.
हा हा.
या बाय.
हिची नजर फाटली मामा, फाटली.
मा नजर कश काय पाहणार दादा?
I आय
अरे पुरी, तो काय म्हणून राहिलाय?
मला ते समजा हे ना या येडवला आता दिवसेंदिवस चाललं येडवत.
तो पाय कुठं घसरलाय का?
घसारला म्हणूनच मामा तुम्हाला बोलतो.
हा तो एवढा चिडू कस काय बोल राहिला?
मी त्याला येताना ना बोललं म्हणून तो बोलू राहिला. माझा पाय कुठं घसरेल नाही.
का रे?
तुम्हाला खोटं वाटल, मी हिला पाहिलं, तुम्ही पाठवलं होतं, खरंय का नाही?
हा मी पाठवलं होता मग.
हा, मी त्या बोळातून गेलो ना, ही तिथं त्या वाट्यावर गुलू गुलू बोलत होती कोणावर फोन.
हा.
लाव ना अजून आग लाव. काडी पिटी आणून देऊ का?
मामा
अरे पण आला असेल फोन, एवढं काय करायचं तुला सांगायचं काय बाई?
दादा
अरचे तुला बोलायला मामाने, चाल बरं घरी.
मामा
तसं नाही, थांब जरा. तसं नाही, मी फोन बोलते मामा घेऊन असं उभं राहिला, मी घाबरले मग त्याला.
काय रे, तू का शिकत होता का तिचे?
नाही ना मामा, मामा तुम्हाला खरं बोलू का?
मग
असं उभं राहिलो, त्या पोराला म्हणते उद्या कॉलेजला भेट, म्हणजे लक्ष न.
दादा थांब रे.
अरे बा कॉलेज पोरायचं पुरीच राहत आहे, म्हातारे माणसाच राहते कॉलेज.
दादा मला सांगा माझ्यापेक्षा
आय मामा, अरे चल, लक्ष न द्या नाही राहिले, चाल नको मला तू पोरही नको.
मग
मग जाय ना तो घरी, मर ना तिकडे, निघ ना.
हा
मला तुझ्याशी लग्न नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं.
मग तुला थांबायचं नाही का?
आजचे नीट बोल मामा.
मला तुझ्याशी लग्न नाही करायचं.
ए पुरी थांब, तुला थांबायचं नाही की नाही थांबायचं का?
हा? लग्न लावून देणार का?
कोणाच?
नाही, मी नाही राहणार त्याच्या संग.
टपक्या
मी लग्न नाही करणार, मी पळून जाईल ना तर जीव देईल, पण याच्याशी लग्न नाही करणार.
ऐ थांब एक मिनिट.
एक काम कर,
तिनं नाही केलं तुझ्याशी लग्न, मी तुला पोर पाहून देतो.
हा
हा बस बस गपचीप.
पण मग अशी भेटेल का?
तुला काय काय हिच्यापेक्षा भारी देतो खूप.
या बाय पिन्या, तू नीट राहा बरं. आणि मी ना तुझ्याशी लग्न नाही करणार, मी दुसऱ्याशी लग्न करेन, तुझ्यापेक्षा भारी राहील तो.
मी इतकी भारी पोर आणतो तुला पाहून ना का माग तोंड भांडवलं तसं आहे रे. तू गप राह ना.
गोड बोलू गोड बोलू मस्त पोर आणतो.
तुम्ही इच्छेशी लग्न करून नाही देणार. हे बा ऐका, मी माझ्या घरी चाललो, तुमची शेती सांभाळा आणि तुम्ही दोघच राहा.
अरे मी हा
निघ निघ, पहिल्या गाडी निघ, निघ लगेच.
ऐकलं, तुमची पोत द्यायची नाही ना, चाललोच.
जाऊ नको कुठं, घरी थांब.
Bye bye बाय बाय.
नाही ना
जनावर बांधते आपले वय.
कल्टी कल्टी
बाय बाय करतो.
ए पुरी,
मास्तर, कल्टी मास्तर,
ए
ए पुरी,
निघ निघ निघ.
डोकं ते लय मी चाललो.
आईला फिंदाड आहे ना, आईला काय डोक्यात फरक आहे चावल्या?
गेलं दादा ते. माने डोक्यात फरक, त्याच्या डोक्यात फरक पडेल आता.
ए आईच्या फिंदरा झाला, कळत नाही वळत नाही.
कळत होत नाही म्हणजे काय? तो अपार असे कानूशी देतो, जिडं जाईल तिडं माग मागे तो किती
अरे गोड, मी आतापर्यंत गोड बोलू गोड बोलू कामधंदा करून घेतला आतापर्यंत त्याच्याकडून.
काल खोटी आशा लावी त्या.
हं?
तुम्ही कुठं मा लग्न त्याच्याशी लावणार होते आणि मीच करणार होतो, पण काल खोटी आशा लावी त्या.
अरे पण ते तो लाल तिने थांबलो तरी ना, त्याला अर्थ मामा देईल पोर, मामा देईल पोर.
कुठं दादा दादा कुठे फेडशील हे पाप?
मग काय
पटू द्या, काय पटू द्या.
म्हणजे अरे काय वागते काय नाही. हा ना, आता कोण काम करी शेतीमध्ये? यायला गाड्यावाने काम करायचं बाचा मावाला माहिती का? चला आता मला आहे ना गडीच पाहावं लागेल, तर गडी पाहून यावं लागेल एखादा आता.